कुडाळ तालुका भंडारी बांधवांच्या समाज मेळाव्याच्या निमित्तानं आज पालकमंत्री नितेश राणे आणि कुडाळ तालुका भंडारी समाजाचे अध्यक्ष तथा उबाठाचे अतुल बंगे एकाच व्यासपीठावर एकत्र आले होते. दोन विभिन्न राजकीय धारेचे ही व्यक्तिमत्व एकत्र आल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या. हे दोघे या विषयावर बोलतील का असा प्रश्न सर्वांनाच होता, पण या दोघांनी कोणालाच निराश केलं नाही. आपल्या एकाच व्यासपीठावर एकत्र येण्यावर दोघांनी आपली भूमिका स्पष्ट केली. सुरुवातीला पाहूयात अतुल बंगे काय म्हणाले ते आणि नंतर पालकमंत्री नितेश राणेंची भूमिका ऐकूया.
शब्दाला लागून मग अशी बादल म्हणाला तसा मी एक साधा व्हॉट्सअपवर मेसेज टाकला, साहेब आमच्या भंडारी समाजाच्या मेळाव्याला या का? येतो ना. हाच मेसेज म्हणजे भरभरून सगळं काय ते दिलं. बरोबर साहेब, मी 40 वर्ष या समाजकारण राजकारणामध्ये आहे. मी काही तुमच्या पक्षाचा नाही, पण तुम्ही ज्यावेळी निमंत्रण पत्रिकेवर नाव पडलं त्यावेळी बऱ्याच माझ्यासुद्धा सहकार्यांनी मला दोष देण्याचे प्रकार सुरू केले की तू आणि तालुक्याचा अध्यक्ष आणि नितेश राणे साहेब कसे. पण आवर्जून या ठिकाणी सांगतो, नितेश राणे साहेब आमदार नव्हते, पण आमदारांचा दर्जा होता त्यांना. राणे साहेबांचे सुपुत्र होते म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात ते भ्रमंती करत होते आणि जनसंपर्क दौरा दौरा केला आणि त्या दौऱ्याच्या निमित्ताने पहिला दौरा मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असताना सुद्धा नितेशभाईंनी पहिला दौरा माझ्या उमरमाळा गावामध्ये लावला आणि माझ्या त्या ठिकाणी त्यांच्या पक्षाचा मी नसताना सुद्धा त्या ठिकाणी आदरातिथ्य करून त्यांनी सन्मान माझा त्या ठिकाणी केला होता. त्यामुळे तिथपासून त्यांची ओळख माझी चांगल्या पद्धतीने आहे आणि तिथपासून आमचं व्हॉट्सअपवर चालू आहे. त्यामुळे आमची तालुका कार्यकारिणीची मिटिंग झाली त्यावेळी मी ते एकदम आश्चर्यचकित सगळे सगळे लोक झाले. ते म्हणाले, साहेब एक विशेष म्हणजे सांगायचं म्हणजे की मी जिल्हाध्यक्ष असताना सुद्धा आमचे मेळावे मोठ्या प्रमाणात झाले आणि ज्यावेळी राणे कुटुंबांना कोणाला बोलवायचं असेल, भाजपच्या कुठल्या पदाधिकाऱ्यांना बोलवायचं असेल किंवा आमच्या दीपक केसरकरांना बोलवायचं असेल तर मला त्या ठिकाणी विरोध होत होता. आणि असाच मेळावा एक त्या ठिकाणी बांदोडेकर साहेबांच्या उपस्थितीत आंध्र प्रदेशचे मंत्री आणून त्या ठिकाणी आम्ही कार्यक्रम घेतला. तो मेळावा आमचा थोडा अगदी संकटात गेला आणि तिथपासून आम्ही कार्यक्रम घेतला नव्हता. पण आमची तालुका कार्यकारिणीची मिटिंग झाल्यानंतर मी ठरवलं की आता त्या ठिकाणी हा कोण आणायचा नाही, तो कोण आणायचा नाही, हा काय ठेवायचा नाही, जेणेकरून जिल्ह्यासाठी तुम्ही सगळ्यांसाठी करता तर आमच्या भंडाऱ्यासाठी 100% तुम्ही कराल म्हणून तुम्हाला निमंत्रित करायचं असं मी ठरवलं. त्यामुळे कुठल्या पक्षापेक्षा जाण्याचा काय विषय नाही, पण ज्यासाठी आज हे धनुष्यबाण त्यांनी उचलले आहे, संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये चांगल्या पद्धतीने त्या पालकमंत्री म्हणून काम करतायत, म्हणून आमची जी भंडारी समाजाची भूक होती ती भूक आम्ही त्यांना सांगण्यासाठी मला 100% खात्री होती की नितेश राणे साहेबांना या ठिकाणी या कार्यक्रमाला बोलवल्याच्या नंतर आम्हाला आमची जी काय मागणी आहे ती 100% त्या मागणी पूर्ण होणार एवढा मला आत्मविश्वास होता. त्यामुळे
आज आपल्या कुडाळ तालुक्याच्या भंडारी समाजाच्या या मेळाव्याच्या निमित्ताने तसंच गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार समारंभाच्या निमित्ताने आज मी आवर्जून इथे उपस्थित आहे. माझ्या अगोदर सगळ्याच मान्यवरांनी या कार्यक्रमामध्ये मी कसा आलो, कसं आमंत्रण दिलं याचा उल्लेख केलेला आहे. फक्त एका व्हॉट्सॲपवर एक मंत्री येतो ह्याचा आपल्या राज्यात आणि देशात आश्चर्य करायला वाटतं आणि उल्लेख करायला वाटतो. मला वाटतं हाच कळीचा मुद्दा आहे. शेवटी आम्ही सगळे जनसेवक आहोत, आपल्या सगळ्यांचे सेवक आहोत. हातातले मोबाईल आणि बाजूला असलेला PA हा लोकांबरोबर जनसंपर्क वाढवण्यासाठी असतो आणि म्हणून त्या मोबाईलचा, त्या PAचा योग्य पद्धतीने वापर करावा हा माझ्यासारखा एक लोकप्रतिनिधी नेहमी ध्यानात ठेवून काम करत असतो. अतुल बंगेजी आणि माझी ओळख आणि मैत्री तशी जुनी आहे आणि ती राजकारणाच्या पलीकडे आहे. अतुलजी, आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कुठल्याही पक्षाच्या कुठल्याही कार्यकर्त्यांना बरोबर एक दुसऱ्याबरोबर संबंध ठेवले तर चालतात. कुठला ह्या पक्षाचा नेता दुसऱ्या पक्षाच्या नेत्याबरोबर कधी भेटला, बोलला, फोटो काढला तर चालतं. पण राणेंना थोडे नियम वेगळे आहेत. तेच विषय आम्ही केले तर लगेच त्या व्यक्तीकडे विचाराकडे संशयाने बघितलं जातं. वर्षानुवर्ष अतुल बंगेजी असतील, मी असो, आम्ही सगळे लोक आहेत. आमची ओळख ही राजकारणाच्या पलीकडची आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मी जेव्हा काम करायला सुरुवात केली तेव्हा खूप लोकांना कदाचित माहिती असेल की मी पहिलं कुडाळ मालवण मतदारसंघ हा लढवणार होतो आणि म्हणून गाव तिथे मी ही अशी माझी एक मोहीम मी सुरू केली आणि त्या अंतर्गत मी आमच्या बंगे साहेबांच्या संपर्कात आलो, त्यांच्याशी भेटलो, संपर्कात राहिलो आणि त्या दिवसापासून ते आतापर्यंत ते त्यांच्या पक्षाचं काम प्रामाणिक करत आलेले आहेत, मी माझं काम प्रामाणिक करत आलेलो आहे. पण आम्ही एक दुसऱ्याबरोबर मैत्री जोपासलेली आहे आणि त्या मैत्री आणि ओळखामुळेच मी आज इथे तुमच्यासमोर इथे आलेलो आहे. आठवड्यात एकाची तुम्ही विकेट काढली, तसं अजून एक विकेट कृपया काढू नका. आमची मैत्री ही राजकारणाच्या पलीकडची आहे आणि जसं पत्रकार एका चॅनलचा दुसऱ्या चॅनलच्या बरोबर संध्याकाळी जेवायला बसतो, तसं आम्हीही एक दुसऱ्याबरोबर ओळख निश्चित पद्धतीने ठेवतो. ह्याच्यामध्ये काहीच आश्चर्य करण्याची गोष्ट नाही. शेवटी जेव्हा जेव्हा त्यांचा संपर्क माझ्याशी झालेला आहे ते माझ्याशी बोलले आहे, नितेशजी अशा अशा कुडाळ तालुक्याची ह्या ह्या व्यक्तीला तुम्ही मदत कराल का, तुमच्या ह्या अशा अशा प्रश्नामध्ये आपलं एक काम आहे, तुम्ही मदत कराल का, एवढं नेमकं साधं चर्चा असते. आमच्या संबंधांचा फायदा अगर सिंधुदुर्गच्या जनतेला अगर होत असेल तर मला असं वाटतं ही मैत्री आपण त्या मैत्रीची कौतुक करायलाच पाहिजे. आणि म्हणून जेव्हा हक्काने त्यावेळी त्यांनी मला व्हॉट्सॲप केलं, मला मंगेशजी येतो, नक्की येतो. काल गुजरातला होतो, त्याच्या अगोदर अधिवेशनात होतो, अधिवेशन संपवलं, काल गुजरातचा दौरा केला आणि आज सकाळी 7:15ची फ्लाईट पकडून इथे थेट इथे आलेलो आहे.